विश्वासघात करणाऱ्या व्यक्तीला जाब विचारण्यापेक्षा फक्त त्याच्याशी बोलणं सोडा, त्याच्यासाठी तीच मोठी शिक्षा आहे.
या ठिकाणी लागतं तेव्हा हा सोहळा आपल्या अंगणामध्ये भरत असतो. बघा, भाग्यवंता घरी भजन पूजन. श्रीमंत होण्यासाठी भाग्य लागत नाही, लक्षात घ्या. श्रीमंत होण्याकरता भाग्य लागत नाही, त्याकरता पैसा लागतो, बरोबर आहे ना? श्रीमंत होण्याकरता पैसा लागतो, पण परमार्थ करण्याकरता त्या ठिकाणी भाग्य लागत असतं महाराज, भाग्य लागतं. म्हणून आज या ठिकाणी आल्याच्या नंतर मला खूप आनंद झाला, कारण या भागामध्ये माझं जास्त काही येणं नसतं. या भागातील संस्थेमध्ये मुली आहेत, मानवतच्या मुली आहेत, पण इकडे यायचं म्हटलं की संस्थेमध्ये 100 विद्यार्थिनी, लांबचा प्रवास. पण आज या ठिकाणी येत असताना ताईंनी जेव्हा मला फोन लावला की ताई महिला सप्ताह मी करते, तर तुम्ही एक महिला आहे याचाही मला खूप आनंद झाला, आणि एक राजकीय क्षेत्रामध्ये आहे आणि हा कार्यक्रम करत आहे याचा खूप मोठा आनंद झाला. कारण आपण आधुनिक जीवनात जगतोय, कलियुगामध्ये.